नमस्कार. राष्ट्रीय पुरस्कार विजेते आणि रंगभूषाकार vikram gaikwad यांचे दुःखद निधन झाले आहे. vikram gaikwad यांनी मुंबईमध्ये अखेरचा श्वास घेतला. मुंबईच्या पवईमधील हिरानंदानी इथल्या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. vikram gaikwad हे गेल्या अनेक दिवसांपासून आजारी होते. कोरोनामध्ये त्यांना अर्धांगवायूचा झटका आला होता. त्यानंतर ते आजारीच होते. परंतु गेल्या आठ दिवसापासून त्यांची प्रकृती ही अचानक खालावली होती. आज दहा मे रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी त्यांची प्राणज्योत मालवली. चित्रपटातील मेकअप करिअरची सुरुवात त्यांनी सरदार या चित्रपटातून केली होती. त्यानंतर त्यांनी बालगंधर्व, संजू, कपिलदेव या चित्रपटात मेकअपद्वारे अनेक पात्र जिवंत केले. त्यांनी अनेक एकांकिका, लोकनृत्य, संगीत नाटक या ठिकाणी मेकअप आर्टिस्ट म्हणून उत्तम कामगिरी केली होती. त्यांच्या या कामासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला होता. त्यांच्या अशा निधनावर मराठी सृष्टीची मोठी हानी झाली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे दिग्गज अभिनेते vikram gaikwad यांना भावपूर्ण श्रद्धांजली.